नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची गेम अशी आहे की आम्ही एक मिनिटाची टाइम लावणार आणि ह्या चिमट्यानं जो कोणी जास्त चॉकलेट या प्लेटमध्ये घेईल तो विनर हा, आणि त्याला मिळणार हे चिप्स. चिप्स घे, हे चिप्सचं पाकिट
पाकिट.
अच्छा.
हे इथं ठेवतो आम्ही असं. आणि कळाला गेम तुम्हाला काय?
हम्म.
तर इथं आपण टायमिंग लावायची आणि पहिला नंबर कोणाचा? त्याला घेऊया बारकन, चालतंय.
कोण पण कोण पण चालते. बारक्यातनं सुरुवात करूया आज.
हे आज एक नंबर पहिला. तर गेम आपण चालू करूया. कर टायमिंग चालू कर.
स्टार्ट आदर्श, स्टार्ट. लवकर लवकर, एकच मिनिट आहे आपल्याकडे बाळ, एकच मिनिट आहे.
ए ए मध्ये तर आहे ना, ए ए चिटिंग करायला नाही.
हा, कडेला धरायचे.
घ्याली की रे फर्स्ट घ्याली की मधी मधी धरायचं ना, हा कडल धरायचं.
हम्म.
अरे
घे लवकर, सपला छत्तीस सदतीस टायमिंग. सपली सपली पन्नास एक्कावन्न बावन्न
अरे
चौपन्न
झालं. छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न.
झालं एकोणसाठ पाच.
स्टॉप स्टॉप.
थांबव थांबव थांबव.
झालं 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 झालं.
आता आपण काउंट करूया नाही किती घेतल्यात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
बारा. आता बारा चॉकलेट.
तर काय होता तरी बारा आहे ना, एक मिनिटात त्यानं बारा घेतल्या. मग तुझा नंबर. आता ही बघूया किती घेते ते.
आता ही किती घेते बघूया.
आदर्श टायमिंग चालू करायचे
हा कुठली लावायची?
आणि चिटिंग करायची नाही, मधनं घ्यायचं नाही चॉकलेट, साईडनं उचलायचं.
कंटिन्यू का बघा.
हे लावाय ना इकडचं.
बात तो सही है. <laughs>
हा एक चॉकलेट बघायला सहा सात सेकंद होय, चार सेकंद होय.
असू दे असू दे.
हळू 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 हळू, काय गडबड ना आपल्याला, हळू घे.
नाही की एक मिनिट आहे खरं, एकच मिनिट आहे, एकच मिनिट आहे माझ्याकडे फक्त.
ए मध्ये चिटिंग करायला नाही, मधनी घ्यायचं नाही बा.
त्यातलं पण कमी झालं आता.
हम्म, हम्म, हम्म.
हात थरथरा लागलाय.
अरे
अरे काय,
चॉकलेटला धरत्यात जेलीला.
अरे ठीक आहे, चॉकलेटला धरायचं नाही ग.
चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस,
अहो चॉकलेटच आहे तिथं, त्याला मी काय करू?
नाही नाही, साईडचं जरा, हा वरचं धरायचं बघ.
चव्वेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न,
अहो चॉकलेटच आहे.
नाही नाही, तू स्ट्रॅटर्जी वापर की तुझी काहीतरी.
बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न,
हा हा. हे गपरे तिथे दाखवू नको
हा बघ,
अठ्ठावन्न.
मला.
झाले की टाइम झालं.
झालं झालं झालं.
बर
स्टॉप. तुझी टायमिंग संपल्या. आता हिनं बघूया किती घेतल्यात ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. गेली तुझ्या पुढं. तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
येस, देऊ काय चिप्स पाकिट देऊ काय?
सोळा चॉकलेट हिनं सोळा घेतला ते घेतलं. ए थांब की, अजून माझा टर्न आहे की, अजून मी आहे की.
अवा सोळा.
चला, तुमचं तुम्ही कसं पाहिजे तसं लावा. आता घेणार का मी नाही.
हा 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 घेणार बघूया की टायमर मी लावणार आहे.
इकडे त्याला पण
हम्म.
तयार तयार काय
रुको जरा, सबर करो.
तयार?
हा चला तयार.
हा स्टार्ट.
एक.
कमॉन लवकर. हा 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 निवांत खेळा तरी चालते, निवांत खेळा, निवांत. हा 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 इन झाले.
हा, दुसरं घेतो, दुसरं घेतो.
असू दे असू दे, मी त्यातलं जरासं चिप्स तुम्हाला देतो खायला. असू दे, don't वरी.
ए मी घेणार आहे सोडते, अजून वेळ आहे माझ्याकडे.
तेहतीस, चौ पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस,
अरे काय,
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो.
अरे काय,
पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ.
कशी पण लावा चॉकलेट. झालं बा. Stop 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 stop.
झालं एवढं.
तर अशा तऱ्हेने ह्यांनी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ,
आ,
आठ.
फक्त आठ, त्यामुळे पाकिट मिळालेलं आहे मला.
मला जरा
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, एक एक देणार तुम्हाला.
चला तयार.
चॉकलेट किती घेतली आणि तू बारा.
सोळा, बारा, आठ.
बारा आठच्या आठच्या ह्याच्यात आहे.
सुसळ.